माझा नमस्कार. माझे नाव वैष्णवी नितीन हजारे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्रशाला वडगाव सिद्धेश्वर. आज मी तुम्हाला दीडशहाणा आबासाहेब घावटे यां लिखित दीडशहाणा ही गोष्ट वाचून दाखवणार आहे. डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं वाघोबावाडी नावाचं एक गाव होतं. गावाच्या भोवताली उंच डोंगर होते, दाट झाडी होती, त्यात जंगली प्राणी होते. ससे होते, हरिण होते, कोल्हे लांडगेही होते. त्याचबरोबर वाघोबाई होता. त्यामुळेच या गावाचे नाव वाघोबावाडी असं पडलं होतं. गावाशेजारीच एक छोटी नदी होती. त्या नदीच्या काठावर महादेवाचं देऊळ होतं. प्राचीन हेमाडपंथी मंदिर म्हणजे गावाचं वैभव होतं. हा परिसर निसर्गरम्य होता. मंदिराच्या समोरच पिंपळा मंदिराच्या समोरच पिंपळाचं मोठं झाड होतं. त्याच्या भोवताली सुंदर दगडी पार बांधलेला होता. तिथंच लोक लोकांची उठबस असायची. श्रावण महिन्यात गावोगावचे लोक इथं दर्शनाला यायचे. मंदिरात पूजा अर्चना, भजन कीर्तन, पोथी पुराणं चालायची. महाशिवरात्रीला महादेवाची तेथे मोठी यात्रा भरायची. लोक आनंदात त्यात सहभागी व्हायचे. सर्वजण एकत्र येऊन गावातले सण उत्सव सा यात्रा साजरी करायचे. गावाला फारसं मोठं उत्पन्नाचं साधन नव्हतं, तरीही लोक समाधानी होते, आनंदी होते. गावातील ग्रामपंचायत ही नेहमी बिनविरोध व्हायची. कधी भांडण तंटा नसे. सगळे मिळून मिसळून राहायचे. सगळं अगदी व्यवस्थित चाललं होतं. गावात फकटराव नावाचा एक तरुण होता. तो शहरात जाऊन चार पुस्तकं शिकून आला होता. आपण फार शिकलो आहोत, आपल्या इतकं गावात कुणीही हुशार नाही असं त्याला नेहमी वाटत. त्या त्यामुळे गावचा कारभारही आपणच पाहावा या भूमिकेत तो असे. गावचा सरपंच होण्याची त्याची इच्छा होती. त्यामुळे गावातले प्रश्न सोडवण्यासाठी तो पुढाकार घेऊ लागला. शिक्षण असलं की सगळे सगळे प्रश्न सुटतात असे तो गावकऱ्यांना सांगायचा. लोकांना माहिती नसलेल्या गोष्टी ते सांगायचा. त्यांना त्याचं कौतुक वाटायचं. आपण ज्ञानेश्वरी, भगवद्गीता, वेद, पुराणे अशी खूप पुस्तके वाचली आहेत असं तो लोकांना सांगे. या वाचनामुळेच तो हुशार आहे असं लोकांना वाटे. या आनंदी गावापुढे एकदा एक मोठं संकट उभं राहिलं. एक वाघ रात्री गावात शिरायचा आणि शेळ्या मेंढ्या पळवून न्यायचा. सोडवायला जाणाऱ्या लोकांच्या अंगावर धावायचा. त्यामुळं गावात त्याची मोठी दहशत पसरली. वाघ रात्री बेरात्री कधी येईल आणि हल्ला करेल याचा नेम नव्हता. माणसं एकटं दुकटं फिरायला घाबरू लाग घाबरू लागली. बालका मुलांना तर घराबाहेर पडण्याची पंचायतच झाली. त्याला काय करावं ते गावकऱ्यांना कळेना. यावर काहीतरी उपाय केला पाहिजे असं जो तो म्हणू लागला. वाघाचा बंदोबस्त कसा करायचा यासाठी गावकरी एकत्र आले. महादेवाच्या मंदिरात बैठक बसली. गावातील सगळी प्रतिष्ठित प्रतिष्ठित माणसं व गावकरी मोठ्या संख्येने बैठकीला हजर होते.
प्रत्येक जण आपापले मत मांडू लागले. कुणी काय तर कुणी काय सल्ला देऊ लागले. तेवढ्यात फकटराव उभा राहिला. सगळ्यांना हात जोडून म्हणाला, मंडळी, आपल्या सगळ्यांसमोर सध्या प्रश्न उभा आहे तो वाघाचा. त्याचा बंदोबस्त कसा करायचा ते मी बघतो. तुम्ही काही काळजी करू नका. चर्चा सुरू होती तेवढ्यात तुकांना उठून म्हणाले, फकटराव, भल्या भल्यांची डोसकी चलनात आणि तू काय करणार र? अव अण्णा, ही अडाणी डोसकी आहेत, मी शिकलेला माणूस आहे. बघा तर खरं तुम्ही कसं पळवतो वाघाला. धोंडी तात्या म्हणाले, बघ फकटराव, गावचं बी हसू होईल आणि तुझं बी. नाही तात्या, बघा तर खरं. पण तू करणार तरी काय? सरपंचांनी विचारलं. आपण असं करू, गावाच्या कडेनं महिनाभर रोज रात्रीचं फटाके वाजवू. धडाड धुम धडाड धुम. मग बघा वाघ कसा धूम पळून जातोय ते. फकटरावाच्या कल्पनेला लोकांनी होकार दिला. वर्गणी गोळा केली आणि रोज रात्री गावाच्या भोवती मोठे मोठे आवाज होऊ लागले. आता वाघ पळून जाणार म्हणून म्हणून सगळ्यांना आनंद झाला. लोक आरामात झोपू लागले. एक महिना झाला. फटाके वाजायचे बंद झाले. त्याच्या दुसऱ्याच दिवशी वाघ गावात आला. गोठ्यात बांधलेलं एक बोकड घेऊन पळाला. पुन्हा तो वारंवार गावात येऊ लागला. गावकरी पुन्हा चिंतेत पडले. वाघाचा बंदोबस्त करण्यासाठी पुन्हा महादेवाच्या मंदिरात बैठक सुरू झाली. कारण वाघानं खूप शेळ्या मेंढ्या मारल्या होत्या. काही शिल्लक राहतील का नाही असं लोकांना वाटत होतं. त्यावेळी फकटराव म्हणाला, मंडळी, मी फार हुशार आहे, तुम्ही काळजी करू नका. मी तुम्हाला वाघाचा बंदोबस्त करून दाखवणारच. आता तरी तुझं चांगलं डोसकं चालव बाबा, नाहीतर गावात एक बी जनावर राहायचं नाही. तुम्ही चिंता करू नका नाना, बघा कशी युक्ती लढवतो ते. आता काय करायचं तात्या? आता आपण तालुक्याच्या गावाला जायचं, मोठा भोंगा आणायचा. रात्री तासा तासाला तो वाजवायचा. त्याचा मोठा आवाज असतो. तो ऐकला की वाघाला पळता भुई थोडी होईल. पुन्हा गावकऱ्यांनी वर्गणी काढली. तालुक्याहून मोठा भोंगा आणला. तो तासा तासाला रात्री वाजू लागला. त्याच्या आवाजाने वाघ आला नाही, पण गावकऱ्यांना रात्रभर मोठ्या आवाजाने झोप येईना. शेवटी लोक कंटाळले. त्यांनी फकटरावाला भोंगा बंद करायला लावला. आणि काय चमत्कार, भोंगा बंद व्हायला आणि वाघ यायला एकच गाठ पडली. गावातल्या शेळ्या मेंढ्या तर उरल्याच नाहीत, पण गोट्यावर मोजण्या इतकीच जनावरं उरली. त्याला कुठलाच उपाय लागू पडेना. काय करावं ते लोकांना कळेना. वाघाचा बंदोबस्त कसा करायचा हा गावकऱ्यांसमोर मोठा प्रश्न होता. फकटराव म्हणाला, मंडळी, मी आता शेवटचा आणि जालिम उपाय सांगतो. तेवढा केला की वाघाचा बंदोबस्त होणार म्हणजे होणार. आता अजून काय उरले बाबा? बापू काळजीच्या स्वरात बोलले. आता आपण एक करायचं, गावात वाघ शिरला की जिकडं शिरलाय तिकडची गंज पेटवायची. तो पळायला लागला की वाटेवरची गंज पेटवल्यामुळे तो तो होरपळला होरपळलाच पाहिजे आगीत. आरं, पण तो तिकडं जाईल कशावरून? मग आपण सगळे कशाला आहोत? हुसकवायचं त्याला तिकडच्या वाटेला. लोकांना वाटलं, बरं झालं, पळता पळता जाळात अडकला तर त्याचा कायमचा काटा तरी निघेल. फकट फकटरावाच्या सल्ल्याप्रमाणे रोज रात्री एक गंज पेटू लागले. लोक त्याला हुसकवू लागले, पण वाघ मोठा चतुर होता. तो हुसकवण्या देऊ हुलकावण्या देऊ लागला. बघता बघता गावातल्या सगळ्या गंजी संपल्या. तोपर्यंत वाघानं शेळ्या, मेंढ्या, जनावरं सारी फस्त केली होती. काही काही उरलं नाही. लोक म्हणू लागले, आपण त्या दीडशहाण्या फकटरावाच्या नादी लागलो अन मोठं नुकसान करून घेतलं. गुरंढोरं गेली, शेळ्या मेंढ्या गेल्या, काही काही उरलं नाही. आता जगायचं कसं? आपण चुकलो. केवळ शिकलेला हुशार म्हणून आपण त्याचा सल्ला ऐकला. एखाद्या व्यक्तीचा अनुभव असल्याशिवाय व तो हुशार आहे याची खात्री झाल्याशिवाय कधीच सल्ला ऐकू नये. गावचा कर्ता हा नेहमी शहाणा असावा, दीड शहाणा नको. नाहीतर गावाचे प्रश्न सुटण्याऐवजी गावाचं अधिकच नुकसान होते. धन्यवाद.